नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मावा गुजिया, म्हणजे खव्याची करंजी करणार आहे आणि ती पण पाकातली मस्त अशी खुसखुशीत एकदम करणार आहे आणि करायलाही खूप सोपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण इथं 2 वाट्या मैदा घेतला आहे, म्हणजे तो पावशेर घेतला आहे मैदा. त्याच्यात चिमूटभर आपण मीठ टाकणार आहोत आणि 5 चमचे आपण तूप टाकणार आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता. तर आता तूप आपण सगळं ह्या पिठाला लावून घेऊया, चोळून घेऊया चांगलं. तर आता पिठाला सगळं आपण तूप लावून झालेलं आहे, बघू शकता असं मुटका झालेला आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. घट्ट मळायचं आहे आपल्याला पीठ. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर आपण आता याला अर्धा तास असंच आपण झाकून ठेवूया. तर पातेल्यात आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेले आहे. तर आपण आता पाक करायला ठेवलेला आहे. तर आपल्याला चिकट पाक फक्त बनवायचा आहे, जसं आपण गुलाबजामुनला करतो तसा. तर आता आपण पाक झाल्यानंतर न बघूया. तोपर्यंत दुसरीकडे आपण आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर पुढची कृती करूया आपण. तर आता कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकूया आणि 1 वाटी खवा घेतलेला आहे. तर आता तो पण चांगला गरम करून घेऊया. एकदम मध्यम गॅसवरती आपण चांगल्याला भाजून घेऊया. थोडासा पातळ होतो तर घट्ट होईपर्यंत आपण याला परतूया. तर खवा आता मस्तपैकी आपला परतून झाला आहे आणि घट्ट पण झाला आहे. तर काढून घेऊया. तर कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. त्याच्यात आपण 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर आता तो पण चांगला एकदम बारीक गॅसवरती आपण चांगला खमंग भाजून घेऊया. भाजलेला आहे. याच्यात आपण 1 वाटी वाळलेलं खोबरं मिक्सरमधनं काढून घेतले, बारीक केलेलं आहे, ते घातलेलं आहे. आणि आता 1 चमचा तूप टाकणार आहोत. तर आता हे पण चांगलं आपण भाजून घेणार आहोत. आणि त्याच्यातच आपण 1 वाटी भरलीत आपण ड्रायफ्रूट घेतलेत बारीक करून, मनुके घेतलेत, काजू बदाम पिस्ता बारीक करून घेतलेत, क्रश करून घेतलेत जरा, आणि वेलची पण पूड आहे ह्याच्यात. तर आता आपण हे चांगलं मिक्स करूया.
आणि आता याच्यात थंड झालेला आपला आता हा मावा. आता हे 2 मिनिट आपण मिक्स करून घेणार आहे, फक्त जास्त वेळ ठेवणार नाही. तर आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. याच्यात 3 ते 4 चमचे आपण पिठी साखर घेतली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर आता आपलं हे गुजियाचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊया आणि पाक पण झालेला आहे आपला, दोन्ही काढून घेऊया आपण. पाक तुम्हाला दाखवते. तर पाक आपला चिकट झाला आहे चांगला. आपल्याला तार पाक, एक तारी पाक करायचा नाही किंवा गोळी पाक पण करायचा नाही, फक्त चिकट होऊन द्यायचा आहे. तर आता आपण पाक पण खाली करून घेऊ, थंड करून घेऊया आणि सारण पण थंड करून घेऊया. तर आपण गोळ्याला थोडंसं तूप लावून घेऊया किंवा तेल पण लावू शकता तुम्ही. तर आपण याचे छोट्या छोट्या पुऱ्या लाटूया. तर अशी लाटलेली आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही लाटलेली. तर आता अशी आपण हातावर घेऊया. जर हातावर जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही खाली ठेवू शकता. थोडंसं 2-3 आपण बोटं इथून पॅक करणार आहोत. याच्यात परत सारण भरायचं, करंजी करायची आपली थोडक्यात. हे बंद करून घ्यायचं. ह्याला तुम्ही मुडपंसुद्धा घालू शकता किंवा आपण फिरकी चमच्याने याला कट करणार आहोत. तर आता आपली गुजिया तयार झालेली आहे. तर आता आपली गुजिया तयार झालेली आहे. तर आपण अशाच 10-12 करून घेऊया आणि नंतर न तळायला घेऊया. तोपर्यंत तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडे. तेल गरम झालेलं आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर आपल्याला जास्त गरम करायचं नाही तेल, त्याचं तापमान कमीच ठेवायचं आहे. तर आता आपण तळून घेऊया, छानपैकी तळून घेऊया. तर आता तळून झाले, तुम्ही बघू शकता. थोड्याशा लालसर रंगावर काढायच्या असतात या गुजिया. आपल्या करंजीसारख्या थोड्याशा पांढरट नाही ठेवायच्या, थोड्याशा लालसर झालेत. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण नंतर आपण पुढची कृती करूया. छानपैकी एकदम बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या.
तर आता आपण या काढून घेऊया. तर आपले आता गुजिया तळून झालेले आहेत. तर आता आपण या पाकात टाकूया एक एक आणि नितळून घ्यायच्या. अशा खाली वर करायच्या आणि नितळून घ्यायच्या. बघू शकता. तर आता आपण अशाच नितळून घेऊया. तर छान अशा आपण पाकातून काढले आणि त्याच्यावरती आपण थोडेसे पिस्ते टाकूया. तुम्हाला जर मैदा खायचा नसेल तर तुम्ही रव्याचे पण करू शकता किंवा निम्मा रवा निम्मा मैदा पण करू शकता. खूप छान होतात. तर आपली आता पाकातली गुजिया, खव्याची गुजिया किंवा Mawa Gujiya तयार झालेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली ती. Thank you.